हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to new another video. तर आज संडे होता आणि आम्ही गेलो होतो फिरण्यासाठी. तर फिरायला काय, आमच्या बिल्डिंगच्या मागेच आहे थोडंसं ग्राउंड वगैरे, तर तिकडेच गेलो होतो थोडा वेळ फिरायला. आणि जेवण पण बाहेरच करायचा प्लॅन होता, पण मयू बोलला नाही, मला पाणीपुरीच खायची आहे. तर मग मयूसाठी सुक्कापुरी घेतली होती एक. तर मी बोलले चला जाऊ द्या, आपण पण आता पाणीपुरी वगैरेच खाऊन जाऊ. तर हे बघा, मयूला खूप पाणीपुरी आवडते. आणि तिथेच मला लगेच वडापावचं एक हे दिसलं दुकान शेजारीच, तर मी बोलले मला वडापाव खायचा आहे. खूप दिवसानंतर वडापाव खात होते, खूप छान होता वडापाव, मस्त मी वडापाव खाल्ला. आणि नंतर तिथेच शेजारी गेलो तर एक खेळण्यांचं दुकान दिसलं आणि मयूला लगेच कार घ्यायची होती. तो बोलत होता मला कार घ्यायची पप्पा, तर मी बोलले नाही घ्यायची कार. आणि नंतर मी बोलले चला आता चहा प्यायचा पण टायमिंगच झाला इव्हिनिंगचा, तर चला चहाच पिऊन जाऊयात. आणि मयू बघा, मयू त्या दुकानासमोरून काय हलतच नव्हता. मयू बोलला नाही मला कारच घ्यायची बोलत होता, तर मी बोलले नाही घ्यायची कार. आणि हे बघा तिथे आईस्क्रीमचं एक हे दिसलं तर लगेच मयू मला आईस्क्रीम खायची. छोट्या मुलांचं ना असं असतं ना की जे समोर दिसेल ना तेच त्यांना पाहिजे असतं. आणि हे बघा आता इथे हे बघा इतके कार आहेत मयूकडं, तरी पण बोलत होता मला कारच पाहिजे म्हणून, घ्यायचीच बोलत होता. आणि नंतर आमच्या शेजारच्या सोसायटीमध्ये एक बालमहोत्सव लागलेला होता, तर आम्हाला जाताना काही दिसलं नाही, तर मी बोलले चला आता बघूयात नेमकं काय आहे काय नाही तिथे. तर गेलेलो आतमध्ये, तर खूप छान पाळणे वगैरे होते छोट्या मुलांना खेळण्यासाठी मस्त. आणि तिथे ते छोट्या कार वगैरे असतात ना त्या पण होत्या. तर मयूला बोलले की चल तुला बसवते त्याच्यामध्ये, आणि ते फ्रीमध्येच होतं ॲक्च्युली, ते नगरपालिकेनेच आयोजित केला होता तो महोत्सव. तर हे सर्व जे खेळणं होते ते फ्रीच होते. आणि मयूला बोलले की चल तुला बसवते, तर हे बघा त्याला बसवत होते, तो घाबरत होता. तो घरी ना एवढा शायनिंग मारतो, पण त्याला बाहेर गेलं की तो खूप घाबरतो. हे बघा त्याला बसवलंय आणि तो खूप घाबरत होता, रडतच होता, मम्मा मला उतरायचंय. त्याला मम्मा आणि पप्पाच दिसायला पाहिजे समोर. हे बघा कसा रडतोय, नाही मला उतरायचंच बोलत होता. तर मग त्याला फक्त एकच राऊंड मारला आणि लगेच उतरवलं. घाबरत होता तो, त्याला तशी कार खूप आवडते, पण हे बघा रडतोय, तर रडत होता, त्याच्यामुळे त्याला उतरून घेतल्यानंतर आम्ही थोडंसं पुढे गेलो. हे बघा किती छान होते ते. आणि मयू बोलत होता मम्मा हे काय आहे, तर हे बघा ते हाय पण बोलत होते सर्व मुलांना. खूप छान त्यांनी ते वेशभूषा केलेलीच खूप छान वाटत होता. आणि जेव्हा पुढे गेलो आणि हे बघितलं ना, तर ह्या छोट्या मुलांकडे बघून खरंच लहानपणच आठवलं, खूप छान वाटत होतं. आणि नंतर आम्ही पूर्ण तो बालमहोत्सव होता तो फिरलो. नंतर तिथे थोडंसं खाण्यासाठी पण काही आयटम होते, पण आम्ही नाही खाल्ले, आम्ही पाणीपुरी वगैरे खाऊन आलो होतो. नंतर आम्ही घरी आलो. मयू आईस्क्रीम खात होता, तर त्याला खूपच आईस्क्रीम आवडते. असं आम्ही संडेला थोडंसं फिरून आलो इकडे तिकडे, नंतर घरी आलो. तर चला आता मी खिचडी भात लावते, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.